दबाव काढतायत हे मला माहिती नाही ते आमदार विचारलं नाही ते अशा प्रकारचा दबाव का येत आहे जागा जे फॉरेस्ट स्टेशन आणि अकृषक आहे जागा जी के फॉरेस्ट स्टेशन आहे त्याची विक्री झालेली नाही आहे त्याच्या बाजूच्या प्लॉट लोक अकृषक आहेत त्याची सुद्धा विक्री झालेली नाही आहे जे तीन प्लॉट इतर आहेत त्याची विक्री झालेली आहे आणि ती विक्री करण्या अगोदर प्लॅन सँक्शन करून विक्री झालेली आहे बांधकाम करताना त्याच्यामध्ये जे काही बदल झालेले आहेत ते बदल नियमात बसणारे आहेत त्याच्यासाठी रेग्युलरायझेशनच्या प्रोसेसला सगळ्या पाहिजे टाकलेल्या होत्या त्या आमदार साहेबांनी दबाव आणून सुनीलना शिळके आमदार यांनी दबाव आणून या सगळ्या फाईल दिरंगाईमध्ये जशा जातील हे बघितलं परस्पर बघितलं आणि त्याला त्रेपन्नची नोटीस आली त्रेपन्नची नोटीस आल्यावरती त्यांनी ही कार्यवाही करायचं सगळं केलं एकीकडे सरकार असेल किंवा म्हणजे केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल ते रेट कार्पेट टाकायचं आहे उद्योगधर्ध्यांना त्यांच्या छोट्या मोठ्या आणि त्याकडे दुर्लक्ष करते मग इकडे काय असं म्हणजे इथले आमदार जे आहेत सत्ताधारी पक्षातलेच आमदार आहेत ते असं का वागत आहे बहुतेक त्यांना सत्तेचं केंद्रीकरण करायचं असेल त्यांच्या दुसरं याच्यामध्ये जी जागा आहे म्हणजे काही काही दिवसापूर्वी जी इथे कारवाई करण्यात आली पवनाधारण क्षेत्रामध्ये त्यामुळे ते म्हणतात की तिथे सर्वसाधारण जनतेवर कारवाई करण्यात आली इथे कपटरांवर कारवाई करण्यात आली त्याच कुठेतरी दोन तीन शब्द त्यांच्या आवडीचे आहेत त्यांच्या ती जनता गोरगरीब हे शब्द टिंगल करत नाही याच्यामध्ये तर हे शब्द त्यांची आहेत अंगावरती यायला लागले की असं सगळे विषय बरकटायचं त्यांचं हे मुळात ज्या कंपनीवर जी कारवाई होत आहे किंवा ज्या कंपनीवर कारवाई कारवाई होणार आहे ते समोर येत नाही तुम्ही काय इथं समोर येतात आणि तुम्ही काय बोलत होते त्या जागा मी दिलेल्या आहेत माझी नैतिक जबाबदारी आहे की त्या कंपन्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत त्या कंपन्या इतर ठिकाणी जात होत्या त्या कंपन्या त्या पर्टिक्युलर मंगरुळ ह्या भागामध्ये मंगरूळ भागात तुम्ही जर बघितलं असेल तर तळेगाव एम डी सी डेव्हलप होतो ना तळेगाव नव या भागामध्ये कंपन्या सगळ्यात चाललेल्या होत्या म्हणजे एका बाजूला सोन्याच्या ओंधळीने पाणी पिण्याची परिस्थिती समोर आहे आणि एका बाजूला लोक कामासाठी करत आहेत या कंपन्या ह्या साईडला कशा येतील त्या आम्ही बघितलं जर त्या त्या कंपनी त्या कंपन्या तिकडे याव्या त्यांना मी त्रेपन्न कोटीच्या गॅरंट्या त्यांना दिलेल्या माझ्या वैयक्तिक गॅरंट्या मी त्यांना दिल्या होत्या की तुम्ही अडचणी नाही कारवाई झाली किंवा कंपनी तिथून मूळ झाला आणि रोजगार म्हणाला तर याला कारणीभूत कोणाचा याला स्वतः कारणीभूत असेल असं म्हणायला लागेल की मी योग्य वेळेस योग्य पद्धतीने याच्यावर आवाज नाही उठवला त्या भागामध्ये बरेच सारे व्यक्ती याच्यामध्ये कारणीभूत असेल त्या कंपन्या गेल्या त्या उनामुळं घडतंय त्याच्यापेक्षा ते घडताना कोण थांबवत नाही हाही कारणीभूत आहे या सगळ्यावर एकूणच त्या भागामध्ये बरेच सारे कंपन्याचे अनधिकृत बांधकाम आहेत किंवा इतरही अनधिकृत बांधकाम आहेत त्याची मोठी पेंडिंग लिस्ट आहे हे सगळं बाजूला साधून त्याच कंपनीवर काय कारवाई होत आहे हे पी एम आर डीला विचारायला लागेल पी एम आर डीवर कोणाचा दबाव आहे आमदार सुनील शंकरराव शेडके यांचा दबाव आहे असं मला वाटतंय तुम्ही काही त्यांच्याशी व्यक्तिगत असं काही रायव्हलरी आहे का, का, का म्हणून ते तुमची तुम्ही दिलेल्या प्रोजेक्ट जमीन दिलेल्या प्रोजेक्टवर नाही असं रायवेलरीवरती लक्ष द्यायला आम्हाला वेळ येत नाही आम्ही आमचं कामात व्यस्त असतो आणि याच्यामध्ये लक्ष द्यायला आमचं काय राजकीय किंवा काय असं काय अजेंडाही नाही या तुम्ही मानताय की आमदारांचा दबाव तुम्ही या संदर्भात कुणाकडे तक्रार करणार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सेशन चालू आहे सेशन झाल्यावर आम्ही सगळ्या मान्यवरांची वेळ घेऊन आम्ही त्यांना भेटणार आहे आणि हा विषय बोलणार आहे आणि हा विषय बोलताना की ते ह्या कंपन्यांसाठी नाही इंडस्ट्री म्हणून बोलणार आहे की अशा पद्धतीने जर राजकीय हस्तक्षेप जर कंपन्यांमध्ये व्हायला लागला कंपन्यांचा मी बघाशी बोलून कंपन्यांच्या डोक्यावरती प्रशासन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री इंडस्ट्री यांचा हात पाहिजे ना की लोकल आमदारांचा वगैरे हात पाहिजे तुम्ही उद्योग मंत्री किंवा कोर्टाकडे जाणार का याविषयी कोर्टाकडे ऑलरेडी पिटिशन फाईल केलेली आहे के तर त्या दिवशी खूपच गंभीर परिस्थिती होती चुकून त्या कंपनीचं कंपाऊंड जरी पडलं असतं तरी अख्ख्या इंडस्ट्रीमध्ये खूप चुकीची माहिती गेली असती आधीच ह्या सगळ्या प्रकाराने त्याच्या मनात खूप असुरक्षितता तयार ता झालेली आहे ॲटलीस्ट ती तिथं थांबवलं कार्य थांबल्याला आम्ही यशस्वी झालो म्हणून ती त्यांना काही प्रमाणात तरी सुरक्षित वाटत आहे एकूणच जे आमदार आहेत ते आज दुसऱ्याकडे बोर्ड आहेत की त्यांनी चुकीचं बांधकाम केलं वगैरे मात्र त्यांनी पण कुठेतरी फॉरेस्ट लँडमध्ये खोदकाम केलं झाडांची कत्तल केली आणि रॉयल्टी बुडवली असा देखील आरोप होत आहे त्यावर कारवाई करण्याची मागणी करणार होती मी आरोप नाही करते मी पुरावे दिलेले आहेत त्याचे की हे त्यांनी केलेलं आहे केलेलं आहे त्याचे म्हणजे कारवाईचं बाब एक काम बंद कोणाचं पाडू नये त्याला काय रेग्युलरायझेशन करता येईल ते त्यांनी त्याच्यात मार्ग काढून ती वाटेल त्यांना गायडन्स द्यावा ची माहिती द्यावी ती ते कमी असावी की त्यांच्या रिलेशन रिलेटिव्हला माहिती द्यावी त्याची तुमच्या मागणी काय आहे आमदारांनी आमदार या पदाचा ज्या पद्धतीने गैरवापर करून त्या पदाच्या विश्वासार्हतेचा गैरवापर करून माननीय मुख्यमंत्री साहेब माननीय उपमुख्यमंत्री साहेब आणि बा बाकी जनता पत्रकार यांना ज्या प्रकारे यांच्यासमोर ज्याप्रकारे खोटं बोलले त्याची नैतिक जबाबदारी आता त्यांनी घ्यावी या सगळ्या गोष्टी जबाबदारी घ्यावी जागा मालकांची कंपन्यांची आणि या सर्वांची लेखी मागणी मागणार का दुसरं खोटं बोलले म्हणून राजीनामा देणार का